साबुदाण्याची ही रेसिपी खाऊन कोणाला वाटणारच नाही साबुदाण्यापासून बनवलेली आहे आणि खास उपवासाची असल्यामुळे ती पौष्टिकसुद्धा आहे आणि तोंडाला चव देणारी आहे. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की उपवासाला काय करायचं आणि उपवासाच्या दिवशी जर बर्फी भेटली तर, आणि बनवायला तेवढी सोपीसुद्धा आहे. आणि तुम्हाला नवरात्रांमध्ये तुम्ही ही रेसिपी 9 दिवस स्टोअर करून ठेवू शकतात. बनवायला सोपी आहे आणि पटकन होणारीसुद्धा आहे. त्यासाठी मी एक वाटीभर इथे साबुदाणा घेतलेला आहे. त्याला तुम्हाला भिजवायची अजिबात गरज पडणार नाही आहे. फक्त साधा एक ओला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, तो ओला करून घ्यायचा आणि हाताने प्रेस करून त्याला पुसून घ्यायचा आहे. म्हणजेच पुढची प्रोसिजर पटकन होते. आता बघा, मी पूर्ण साबुदाणा एकदम जास्त ओलासुद्धा नाही आहे, हा कढाईमध्ये ओतून घेतलेला आहे. याचा पूर्णपणे कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता याचा व्हाईट कलर आहे, थोडासा येलो कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. तो भाजून झाल्यावरती आपोआपच तडतडतो, फुगतोसुद्धा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भाजून मी एका प्लेटमध्ये ओतून घेतलेला आहे. थोडा जर साईडला ठेवला ना किचनच्या बेसवरती असं प्रेस केलं तर पटकन फुटतो आणि पटकन पावडर होते. म्हणजे आपला साबुदाणा एकदम परफेक्ट भाजला गेलेला आहे. साबुदाणा थंड करून घेऊ. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये मी एक वाटीभर मी इथं दूध घेतलेला आहे. ज्या वाटीने साबुदाणा घेतला ना तेवढीच वाटी, आणि जास्तही दूध टाकू नका, नाही तर प्रोसिजरला खूप वेळ लागतो. त्यानंतर ही एवढे 2.5 चमचे मी दुधाची साय घेतलेली आहे, रेग्युलर आपल्या दुधावरची साय फ्रेश असते ती. त्यानंतर 2.5 चमचे दूध पावडर घेतलेली आहे. दूध टाकल्यामुळे काय होतं, जास्त दूध टाकल्यामुळे ती प्रोसिजर जास्त लांबते, कारण दूध घट्ट म्हणजेच कमी व्हायला वेळ लागतो. त्याऐवजी जर दुधाची साय टाकली ना तर पटकन प्रोसिजर होते आणि दूध पावडरमुळे त्याला अजून एक छान फ्लेवर येतो बर्फीला. तिघही पदार्थ मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मी ते गॅसवर ठेवलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे आणि याला लो गॅसवरती मिक्स करत राहायचं आहे. थोडं 2 ते 3 उकळी याला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे दूध घट्टसर बनतं आणि ते त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. त्यानंतर ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला होता ना तेवढंच वाटीभर मी ते साखरसुद्धा घेतलेली आहे. साखर तुम्ही इथे कमी जास्तसुद्धा करू शकता तुमच्या टेस्टनुसार. साखर आता इथे वितळून घेऊ आणि याला दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर करून घेऊया. साबुदाणा आधी इथे थंड झालेला होता, याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून याची पावडर तयार करून घेऊ. साबुदाणा एकदम छान प्रकारे भाजला गेला आहे म्हणून याची पावडर पटकन होतं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडेफार जाड मोठे राहिलेले दाणेसुद्धा निघून जातील. चाळून घेतल्यामुळे परफेक्ट पावडर साबुदाण्याची तयार होते. तुम्ही अशाच पद्धतीने ही पावडर कोणत्याही पदार्थांना यूज करू शकता. म्हणजे आपल्याला साबुदाण्याचा एखादा पदार्थ बनवायचा म्हटला तर तुम्ही अशाच पद्धतीने ही पावडर तयार करून ठेवू शकता. तर याला चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता हा वरचा राहिलेला साबुदाण्याचा भाग परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला परत मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून गाळून घेऊया. त्यानंतर मी परत इथे एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 1.5 चमचा मी इथे तूप टाकून घेतलेलं आहे. आता ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. तूप टाकून झाल्यावरती आपण पावडर तयार करून घेतली ना, तो साबुदाण्याची पावडर टाकून घ्यायची. मी तर ही तुपामध्ये थोडीशी भाजून घेणार होती. ही स्टेप एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्ट अशीची अशी पावडर तुम्ही दुधामध्ये टाकली तरी चालेल आहे, पण भाजून घेतल्यामुळे काय होतं, तिला अजून एक खमंगपणा येतो, त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. आणि आपण जेवढी पावडर टाकली ना, ते थोडीशी अर्धी पावडर म्हणजे ही पावडर कमी होऊन जाते भाजून झाल्यावरती आणि खमंग बनते, तिचा वाससुद्धा सुंदर येतो. 2 ते 2.5 मिनटं ही पावडर मी भाजून घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये ना आपण जे दूध गरम करून घेतलेलं आहे, दूध पावडर, दूध आणि साखर, हे याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. गरम गरम ओतून घेतलेलं आहे. आणि तुम्ही त्याऐवजी ना डायरेक्ट त्या दुधाच्या बॅटरमध्ये सुद्धा ही पावडर ॲड करू शकता. तुम्हाला जसं सोपं पडेल तुम्ही तसं करा. आता याला लो गॅसवरती पटापट मिक्स करायचं नाही तर त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात. गुठळ्या झाल्या ना तरी मॅशरने ना याला थोडंसं मॅश करून घ्या. कढाईमध्येच पटकन गुठळ्या मोडतात आणि एकदम सोपी बर्फी आहे ही. इतर आपण ज्याही बर्फ्या बनवतो ना त्याच्यापेक्षा एकदम सोपी आहे. आता याला 3 मिनटं मी याला लो गॅसवरती असंच मिक्स करून घेतलेलं होतं. बर्फीसारखा डो तयार व्हायला पाहिजे तोपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं. बघा याचा कलरसुद्धा सुंदरसा चेंज झालेला आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये अजून एखादा कलर किंवा फूड कलर जर तुम्ही खात असणार उपवासला, तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही तो सुद्धा ॲड केलेला चालेल. मी तर काहीच वगैरे काहीच फूड कलर ॲड केलेला नाही आहे. त्यानंतर एखादं भांडं घ्यायचं, त्याला तूप लावून घेतलेलं आहे मी. तुम्ही त्याऐवजी तेल पण लावू शकतात. आणि पटकन हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर तूप तेल न लावतासुद्धा हे बॅटर टाकलं ना तरी ही बर्फी निघून जाते, अजिबात चिटकत नाही आहे. म्हणून तर म्हणते एकदम सोपी आहे बनवायला. चमच्याला लागलेलं पीठ आणि सर्व पीठ याच्यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा एखाद्या चमच्याला तुम्ही तेल लावून ही बॅटर सेट करून घ्यायचं आहे. याला थंड व्हायलासुद्धा वेळ लागणार नाही. याला मी 1 तास असंच वरती थंड करून घेतलेलं होतं. तुम्ही याला 15 मिनटं साधं फ्रीजला जरी ठेवलं ना तरी ही बर्फी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये सेट होते. तुम्ही बघू शकता बॅटर सेट करून झाल्यावरती आवडीनुसार तर ड्रायफ्रूट्स ॲड करून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट पण त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत प्रेस करून. आणि याला थंड व्हायला ठेवून देऊ 1 ते 1.5 तास, तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तुम्ही तेवढा. आणि याला कापून घेऊया. पटकन कापले जाते बघा, तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही इथं कापू शकतात. तर तुम्हाला जर उपवासामध्ये काहीतरी गोडधोड खायचं म्हटलं ना तर तुम्ही ही बर्फी नक्कीच खाऊ शकतात. तुम्ही याला पाहिजे तेवढा दिवससुद्धा फ्रीजमध्ये ठेवून एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकतात. ही बर्फी व्यवस्थित राहते.
याला अजून थोडासा रिच लुक देण्यासाठी तुम्ही इथं गोल्डन वर्क किंवा सिल्वर वर्कसुद्धा वापरू शकतात, म्हणजे अजून अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसते. ही कमी बजेटमध्ये आणि किती सुंदर अशी ही बर्फी तयार झालेली आहे आणि खायला तेवढी मस्त आहे ना. I hope so की तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. तर जराही आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण नक्की शेअर करा. जाताना एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली फीडबॅक द्या, कमेंट करायला अजिबात विसरू नका. मौसूट झालेली आहे, अजिबात कडक नाही आहे, तोंडात टाकताच विरघळणारी आहे. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.